मुंबईचा महापौर नेमकं कोण होणार हे जवळपास नाव आता निश्चित झालं आहे. महत्त्वाची माहिती या ठिकाणी मुंबईच्या मंत्रालयातून आली आहे. उद्या संध्याकाळी सात वाजता ठाकरे गटामधील एक विश्वासू नगरसेवक महापौर पदाची शपथ घेणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे सगळीकडे शिवसैनिक आनंदाने नाचू लागले आहेत. मुंबईमध्ये गुलाल उधळलाय आणि ठाकरेंचाच महापौर पुन्हा एकदा होणार अशी बातमी वाऱ्यासारखी पसरवली जात आहे. त्याचं कारण आहे कोर्टाचा एक असा निर्णय या ठिकाणी आलाय ज्यामुळे भाजपचा संपूर्ण खेळच बिघडलाय. मुंबईत महापौर पदासाठी रस्सीखेच जोरदार चालू असतानाच मुंबई हायकोर्टाचा एक असा दणका या ठिकाणी बसला की ज्यामुळे भाजपच्या अडचणीत कमालीची परत एकदा वाढ झाली आहे. अशा एका केसमध्ये हायकोर्टाने जो निर्णय दिला आणि ज्यामुळे राजकारणच बदलून गेलंय. भाजपच्या हातातून मुंबई निसटणार आणि महापौर पद ठाकरे गटाकडे जाणार अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे सर्वत्र खळबळ माजली आहे. कालपर्यंत भाजप हा सर्वात मोठा आणि शक्तिशाली पक्ष म्हणून समोर येत होता, पण अचानक कोर्टाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला आणि पडद्यामागील काही गुप्त हालचालीमुळे महापौर पद आता या ठिकाणी भाजपपासून लांब गेले आणि ठाकरे गटा गटाकडे या ठिकाणी वळल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे ज्या भाजपकडे आता नगरसेवकांचे मोठे संख्याबळ आहे आणि सर्वाधिक जागा निवडून आले आहेत, त्यांच्याच नगरसेवकांनी आता माघार घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एक अनपेक्षित घटनेमुळे आता नगरसेवक नोंदणी करण्यापासून टाळाटाळ करू लागले आहेत. मुंबईच्या महापालिकेच्या राजकारणात जे आतापर्यंत या ठिकाणी घडलेलं नव्हतं ते या ठिकाणी घडत असल्याचं पाहायला मिळतंय, ज्याचा कोणी सुद्धा आजवर विचार केला नव्हता. या परिस्थितीमागे दोन मुख्य कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे हायकोर्टाचा असा धक्कादायक त्या ठिकाणी निर्णय आणि निकाल आलाय ज्यामुळे भाजपच्या अडचणीमध्ये आता मोठी वाढ होताना पाहायला मिळतंय. खरा खेळ आता एका अशा व्यक्तीमुळे या ठिकाणी समोर आलाय ज्याचे नाव संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी आता माहिती सुद्धा आहे आणि त्यामुळे आता संपूर्ण भाजपची गेम होणार असं वातावरण तयार झाले. ही व्यक्ती मुंबईत आता या ठिकाणी राहत असून एक काही चमत्कार करेल असं कुणाला सुद्धा वाटलं नव्हतं. कालपर्यंत न्यूज चॅनलवर वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जात होत्या. कोणी शिंदेचं नाव या ठिकाणी घेत होतं महापौरपदासाठी, कोणी फडणवीसांचे आता खास नगर नगरसेवक त्या ठिकाणी आता जिंकेल असं वाटत होतं, कोणी ठाकरेंचे नगरसेवक या ठिकाणी महापौर बनतील असं या ठिकाणी म्हणत होतं. पण महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अतिशय अनुभवी आणि जुन्या खेळाडूंकडे कुणाचेच लक्ष गेले नव्हते आणि हीच सत्ताधाऱ्यांची सर्वात मोठी चूक ठरली आणि त्यांनी असा काय डाव टाकला की ज्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री आता भाजपचे चाणक्य मानले जाणारे देवेंद्र फडणवीस देखील या ठिकाणी हादरल्याचं पाहायला मिळतंय.
काही कळायच्या आतच सत्तेची गादी पायाखालून सरकल्या आणि पडद्यामागे इतक्या वेगाने हालचाली सुरू झाल्या की याची कल्पना कोणालाच आली नाही. आता भाजपच्या अडचणीत मोठी वाढ झाल्या, कारण की केवळ सत्तेची खेळी झालेली नसून कोर्टाचा सरकारच्या विरोधात एक महत्त्वाची नोंद करण्याचा निर्णय जाहीर झाला आहे. महाडमधील दंगलीच्या एका प्रकरणात राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले हा आरोपी होता. तांत्रिकदृष्ट्या या प्रकरणाचा सरकारशी थेट संबंध नसला तरी कोर्टाने जे काय ताशेरे ओढले आहेत त्याने भाजपची पूर्ण या ठिकाणी गोची झाल्या. या कोर्ट केसचा उल्लेख आता केवळ कोर्टापुरता मर्यादित नसून तो मुंबईच्या महापौर निवडीच्या राजकारणातही मोठा या ठिकाणी होणार आहे. आता कोर्टात नक्की असं काय घडलं ज्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या अडचणी वाढल्या आहेत? मुंबई महापालिकेचे महापौर पद भाजपच्या हातातून कसं काय या ठिकाणी जाणार आणि या संपूर्ण खेळामधला जो काय अदृश्य चेहरा नेमकं कोण आहे, त्यांचं नाव काय आहे ज्याने हे प्रकरण पूर्णतः पलटून लावलं? मुंबईचा महापौर आता नेमका कोण होणार? चला तर मग आता संपूर्ण सविस्तर प्रकरण आपण या रिपोर्टच्या माध्यमातून आता या ठिकाणी सांगायला सुरुवात करूया. मुंबईच्या हवेत सध्या एक वेगळंच वातावरण या ठिकाणी शिजत आहे. अनेक दिवस ज्या महत्त्वाच्या खुर्चीसाठी म्हणजेच मुंबईच्या महापौर पदासाठी दिल्लीपासून गल्लीपर्यंत जी काय चुरशीची हालचाल सुरू होती त्या संघर्षाचा निकाल आता जवळपास निश्चित झाल्याचं पाहायला मिळतंय. असं बोललं जातंय की उद्या संध्या संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी ठाकरेंचा एक विश्वासू नगरसेवक आता या ठिकाणी आता महापौर पदाची शपथ घेत असल्याच्या चर्चा या ठिकाणी होऊ लागल्या आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. सूत्रांकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार मुंबईचा महापौर आता कोणाचा होणार हे आता निश्चित झालंय. आणि सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आल्या, भारतीय जनता पक्षाने या शर्यतीतून माघार घेतल्याचं बोललं जातंय. ज्या भाजपने मिशन मुंबईसाठी आपली पूर्ण ताकद त्या ठिकाणी पणाला लावली होती त्यांच्या हातून आता मुंबईची सत्ता निसटली आहे असं सध्याला चित्र या ठिकाणी आता पाहायला मिळतंय. कारण मुंबईच्या राजकारणात असा एक त्या ठिकाणी मास्टर स्ट्रोक, मास्टर प्लॅन खेळला जातोय की ज्याची कल्पना ना दिल्लीला होती ना मुंबईतल्या मोठ्या या ठिकाणी आता राजकारण्यांना होती ना कुणालाही सुगाना सुगावा लागू न देता पडद्यामागे अशा काही वेगवान हालचाली झाल्या आहेत की ज्याचा भाजपने सुद्धा विचार केला नव्हता. त्यामुळे आज भाजपच्या गोटात प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. आता या संपूर्ण कथेचा नायक ठरतोय तो म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आणि या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन नेते या ठिकाणी एकत्र येत असल्याची चर्चा या ठिकाणी जोरदार रंगत्या. एकनाथ शिंदे आपल्या जिद्दीवर अडून बसले आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की आता या ठिकाणी शिवसैनिक आमचाच बनेल, महापौर आमचाच बनेल. शिंदे किंग मेकर बनायला त्या ठिकाणी आता तयार झाले आहेत. त्यांना उद्धव ठाकरेंचं बळ मिळते असं वाटलंय. दुसरीकडे भाजपने शिंदेंना इशारा दिलाय, जर महायुतीचा महापौर झाला तर तो भाजपचाच असेल, नाहीतर आम्ही विरोधात बसायला तयार आहोत. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी हे जाहीरपणे बोलून दाखवलंय. हे सूचक विधान शिंदेसाठी एक मोठी चेतावणी मानली जाते.
शिंदेंना भीती वाटते की जर बी एम सीवर भाजपचा त्या ठिकाणी कब्जा झाला तर त्यांची शिवसेना केवळ ठाण्यापुरती मर्यादित राहून जाईल, कारण शिवसेनेची मुख्य ताकद मुंबई आहे आणि याच वर्चस्वाच्या लढाईतून महायुतीमध्ये मोठी फूट पडताना दिसते आहे. परिस्थिती इतकी चुरशीची झाल्या की नगरसेवकांची नोंदणी करण्याची आता या ठिकाणी आता जी प्रक्रिया आहे ती भाजपनं आता थांबवल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. भाजपला आपल्या मित्र पक्षावर म्हणजे शिंदे गटावर आता अजिबात विश्वास राहिलेला नाही असं सध्याला या ठिकाणी भाजपला भीती वाटते आहे की जर आज नगरसेवकांची नोंदणी केली तर उद्या हे नगरसेवक त्या ठिकाणी बदल करतील किंवा ऐन निवडणुकीत पाठीत खंजीर खुपसतील. म्हणूनच आता एकतीस जानेवारीला होणारी निवडणूक आता फेब्रुवारीपर्यंत ढकलण्यात आल्या. पण नोंदणी का थांबवली लक्षात ठेवा, याचं खरं कारण म्हणजे भाजपने शिंदेंना एक अट घातल्या, दोन्ही पक्षांच्या नगरसेवकांची एकच अट म्हणून नोंदणी करावी, पण शिंदेंनी याला नकार दिलाय. त्यांना आपलं वर्चस्व अस्तित्व टिकवायचं आहे मुंबईमध्ये. याच खचाखोलीतून भाजप आता आम्ही विरोधात बसू अशा प्रकारची भाषा या ठिकाणी करू लागले. आता या समीकरणाचा फायदा थेट उद्धव ठाकरे गटाला मिळताना दिसतोय. जर शिंदेंचे एकोणतीस नगरसेवक मतदानातून त्या ठिकाणी बाहेर पडले तर काय होईल? एकूण दोनशे सत्तावीस जागांचा त्या ठिकाणी महापौरमध्ये बहुमताचा आकडा एकशे चौदा त्या ठिकाणी आहे. जर शिंदेंचे एकोणतीस नगरसेवक बाजूला झाले तर उरलेल्या एकशे अठ्ठ्याण्णव सदस्यांमध्ये बहुमतासाठी केवळ शंभर मतांसाठी गरज पडेल. अशा वेळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे पासष्ट, काँग्रेसकडे चोवीस आणि मनसेकडे सहा अशी एकूण पंच्याण्णव मते आधीच आहेत. समाजवादी पक्षांचे दोन सदस्यही ठाकरेंना पाठिंबा देण्याची शक्यता आहे. म्हणजे शिंदेंच्या आता अट्टहासामुळे किंवा तटस्थ राहण्यामुळे मुंबईच्या महापौर पदासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या गळ्यात पडण्याची दाट शक्यता निर्माण झाल्या. या संपूर्ण खेळामध्ये शरद पवारांनी टाकलेला तो एक अदृश्य डाव आणि भास्करराव जाधव यांनी दिलेले भावनिक आव्हान यांनी आगीत तेल ओतण्याचं काम या ठिकाणी होत असल्याचं या ठिकाणी अनेकांनी चर्चा केल्या. जाधवांनी शिंदेंना विचारलं, हे बाळासाहेबांचे शत जन्मशताब्दी वर्ष आहे, अशा वेळी तुम्ही मुंबई भाजपच्या घशात घालणार का? या एका प्रश्नाने शिंदेंच्या पक्षातल्या जुन्या शिवसैनिकांनी मन वळवले आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदेंच्या पक्षातले अनेक आमदार आता मनातून भाजपच्या विरोधात जाऊ लागले आहेत. त्यांना वाटतंय की शिवसेनेची ओळख टिकवण्यासाठी महापौर पदाची खुर्ची आपल्याकडेच असायला हवी. तिकडे हायकोर्टाच्या दंगलीच्या केसमध्ये मंत्र्यांच्या मुलाला झालेली अटक ही भाजपसाठी सर्वात मोठी या ठिकाणी आता नामुष्की ठरली आहे. सत्तेचा वापर करून आरोपीला वाचवण्याचा जो काय प्रयत्न झाला त्यावर कोर्टाने मारलेले ताशेरे आणि भाजपच्या नैतिकतेच्या राजकारणातली पोलखोल करताय गृहमंत्री या ठिकाणी म्हणून फडणवीसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ लागलेत. कोर्टाने विचारलं की ज्या मंत्र्यांचा मुलगा या ठिकाणी फरार असतो तो मंत्री कॅबिनेटमध्ये कसा काय राहू शकतो? या एका केसमुळे भाजप त्या ठिकाणी बॅकफुटवर आले असून सत्तेच्या सौदेबाबतीत त्यांची पकड ढिली झाली आहे. याच संधीचा फायदा विरोधकांनी घेतलाय. आता प्रश्न उरतो की प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी नेमकं काय होणार? भाजप आपले नगरसेवक टिकवू शकणार का? शरद पवारांची ती राजकीय खेळी भाजपला सत्तेपासून दूर ठेवणार का? आणि मुंबईच्या राजकीय वर्तुळात अशी कुजबूज आहे की महापौर निवडणुकीच्या दिवशी काही अशा गोष्टी घडतील ज्याची नोंद घेतली जाईल. सूत्रांनी तर असं त्या ठिकाणी सांगितलंय की काही दिग्गज सत्ताधारी नगरसेवक आधीच विरोधकांच्या संपर्कात आहेत आणि भाजपला आता कळून चुकलंय की मुंबईच्या सत्तेसाठी त्यांनी ते जाळं विणलं होतं, त्यात ते स्वतःच अडकले आहेत. एकनाथ शिंदेंनी सध्या जे काय या ठिकाणी आता बळ म्हणजे त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं भाजपसाठी सर्वात जास्त या ठिकाणी आता एकनाथ शिंदेचे जे एकोणतीस नगरसेवक आहेत ते जे या ठिकाणी काळजीचं ठरतंय, तर शिंदेंनी भाजपला पाठिंबा दिला तर त्यांचे अस्तित्व धोक्यात येणार आहे आणि जर त्यांनी विरोध केला तर महायुती तुटेल. या दुहेरी पेचात आता भाजप अडकल्या. आता मुंबईची ही खुर्ची केवळ एका शहराचा महापौर ठरणार नाही, तर आगामी दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीचा कल ठरणार आहे. ज्याच्याकडे मुंबई त्याच्याकडे राज्याची तिजोरी आणि सत्ता, म्हणूनच ही लढाई आता इतकी रहस्यमय झाल्या. प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकलं जातंय, पण सध्या तरी कोर्टाचा या ठिकाणी शिंदेची नाराजी आणि विरोधकांची वाढती एकजूट यामुळे भाजपच्या अडचणीमध्ये प्रचंड वाढ होताना दिसते आहे. ही एखादी थ्रिलर फिल्म जी शोभावी अशा प्रकारची जबरदस्त कथा मुंबईच्या राजकारणात सध्याला लाईव्ह सुरू आहे. एकीकडे सत्तेची ओढ आणि दुसरीकडे अस्तित्वासाठी सुरू असलेली धडपड. शरद पवारांनी मांडलेली ती राजकारणाची बिचाड आता कोणत्या दिशेला जाते हे पाहणं आता या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. काय होईल पुढे, कोण बसणार त्या ऐतिहासिक खुर्चीवर, भाजप आपली मुंबई पुन्हा मिळणार की उद्धव ठाकरे पुन्हा एकदा बाजी मारणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला लवकरच मिळतील. तोपर्यंत राजकारणातील या रहस्यमय डोंगर खडीवर आता नजर आपण कायम ठेवूया. स्व त्या ठिकाणी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं, जर आता दोघांच्या मध्ये तिसऱ्याचा लाभ जर या ठिकाणी झाला तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा या ठिकाणी महापौर परत एकदा त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी नगरसेवक या ठिकाणी त्यांना दिले तर होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. नक्कीच काय होतंय आपण पाहूया. तोपर्यंत तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या life change motivation या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.